Ajit Pawar यांचा Sharad Pawar यांना टोला. Sharad Pawar हे कोणाचंच ऐकत नाही, स्वतःला पटेल तोच निर्णय घेतात, असा टोला Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांच्या विधानावर लगावला. पुण्याच्या सभेमध्ये बोलताना Ajit Pawar म्हणाले की, मी शरद पवारांबरोबर फार जवळून काम केले आहे. त्यांच्या कामाची पद्धत काय आहे हे मला चांगले ठाऊक आहे. लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी Sharad Pawar वाटेल ते विधाने करतात. उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये आपला पक्ष विलीन करतील असं मला वाटत नाही. त्यांचा स्वभाव आणि काम बघता ते काँग्रेसमध्ये आपला पक्ष विलीन करणार नाही. शरद पवारांना काही निर्णय घ्यायचा असल्यास तो सहकाऱ्यांना सांगतात आणि सामूहिक निर्णय असल्याचं दाखवतात. Sharad Pawar कधीच कुणाचं ऐकत नाही, त्यांना वाटेल तोच तो निर्णय घेतात. हाच त्यांचा स्वभाव आहे आणि तो कधीच बदलणार नाही, असे Ajit Pawar म्हणाले. काही वर्षापूर्वी Sharad Pawar यांनी 40 आमदार सोबत घेऊन जनता पक्षाच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केले. आताही एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन बाहेर पडले आणि भाजपासोबत सरकार स्थापन केले. तेव्हाची घटना आणि आताची घटना सारखीच आहे, असे Ajit Pawar म्हणाले.